सासरी जाणाऱ्या आपल्या मुलीला आईने दिलेला कानमंत्र असा कानमंत्र प्रत्येक आईने आपल्या मुलीला द्यावा हीच बदलत्या काळाची गरज आहे मतलबी जाळ्यात नवऱ्याला फसून अलिप्त संसार थाटू नको स्वार्थाच्या हेकेखोर शास्त्राने सासरच्या नात्यास छाटू नको आई झाल्यावर मुली तुला आईपणाचं भान येऊ दे एकत्रित ये कुटुंबाचे संस्कार तुझ्या बाळांच्या मनावर होऊ दे सासूशी उडणाऱ्या खटक्यात बाळांना उगीच ओढू नको आजी नातवांच्या नात्यावर त्याचा राग काढू नको आसऱ्याच्या म्हातारपणावर रागे वैतागे घसरू नको नव्या जुन्या पिढीमधील दुवा तूच आहेस हे विसरू नको अगदी सख्या भावासारखं दिराबरोबर तुझं भांडण होईल पण तुझ्या लाडक्यांना खेळणेही तोच काका घेऊन येईल लहान असो नाही तर मोठी नंतर चेष्टेने त्रास देणारच मांडीवर घेत तुझ्या पिलांना चिऊ खाऊचा घास भरवणारच तुझं माझं पोरांना द्वेष करू नको वेळ प्रसंगी तिच्या मागे सरू नको घरातल्या शुल्लक कुरबुरींना द्वेष पूर्ण उत्तर देऊन काय करशील आग जशास तसं उत्तर देऊन एक दिवस घराचं घरपण मारशील नातेवाईकांना धरून राहिली तर सर्वांच्या मनात घर करून राहशील तुझ्या पाकरांची उंच भरारी तू सर्वांबरोबर आनंदात पाहशील शेवटी जोडण्याचे संस्कार केले तर मुलांच्या मनाचे तुकडे होणार नाहीत आणि तुझ्या म्हातारपणाचे दिवसही वृद्धाश्रमात कधीच जाणार नाहीत